कळवण तालुक्यातील वंजारी या ठिकाणी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वंजारी येथील तरुण वर्ग, महिला आणि गावकरी एकत्र येत मोठ्या धूमधडाक्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह प्रबोधनपर कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी आठ वाजेपासूनच भव्य रॅली काढण्यात आली होती. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी देखील वंजारी गावाला भेट देत आदिवासी बांधवांबरोबर संबळच्या सुरावर ठेका धरला. त्यानंतर धानपूजा करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा जयश्री पवार, ऋषिकेश पवार यांच्या हस्ते धानपूजा संपन्न झाली. या कार्यक्रमावेळी जयश्री पवार यांचा आदिवासी फडके देऊन महिलांनी सत्कार केला, तर ऋषिकेश पवार यांचे देखील गावकऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी जयश्री पवार यांनी सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच आम्ही आपल्या विकास कामांमध्ये कुठेही कमी पडणार नाही असे आश्वासन दिले. समाज प्रबोधनकार कवी रमेश भोये यांनी आपल्या कोकणी गीतांतून आणि भाषेतून आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी वंजारी येथील माजी सरपंच सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, नामदेव थैल आदींनी या कार्यक्रमासाठी अधिक परिश्रम घेतले. सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.